पंचांना या ठिकाणी थर्ड अंपायरची मदत घ्यावी लागली. समजून गेलाच असेल, काटा खिर्र अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 9 वर झाली गाडी. सेमी फायनल 5चा निकाल. याही सेमीमध्ये पंचांना या ठिकाणी थर्ड अंपायरची मदत घ्यावी लागली, म्हणजे व्हिडिओ सिटिंगची मदत घ्यावी लागली. याचाच अर्थ काटा किर्र अशी लढत झाली. त्या सेमीचा निकाल आहे. पंचांनी या ठिकाणी पुन्हा एकदा व्हिडिओ पाहिला आणि दोन गाड्यांना सामना निकाल दिला. तास क्रमांक 2 वर आलेली गाडी साहिल प्रतिष्ठान कॉलनी हरण्या आणि हरी पंकज घाडगे शिरसवडी यांची रायफल आणि तास क्रमांक 3 वर आलेली गाडी काळ भैरवनाथ प्रसन्न पांडेकरांचा सोन्या आणि आबा डोंगरे वाईकरांचा नंद्या या दोन गाड्यांना सामना निकाल. दोघात संगनमत करायचंय बैलगाडी मालक. सेमी फायनल 9चा निकाल. ऐका ना, जे निकाल दिलेले ते पुकार द्यायचे. 9चा मागं देऊ का? हा, 10चा घ्या. सेमी फायनल 10चा निकाल. 10 मध्ये देखील सुंदर आणि डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर आलेली गाडी गायत्री गोल्ड ओरिसा वडगाव हवेली, श्रेयस मोरे, रोहित गोडसे वरुज यांचा हरण्या आणि विकास राजूभाऊ सरपंच हाल सावंगी, तालुका जिल्हा बुलढाणा यांचा लक्ष. ही गाडी फायनलला पात्र आहे. गाडी मालकाचं नशीब बघा, 6-6ला दोन गाड्या निघालेल्या, तिथनं ती गाडी उचलली, 92 मध्ये 6ला निघाली, गट पास झाला आणि सेमी सुद्धा पास झाला. बैलगाडी मालकानं खरोखर नशीब आजमावलं. अभिनंदन आहे बैलगाडी.